आणखी एक महत्त्वाची बातमी, संतोष देशमुखांच्या कुटुंबियांच्या दुःखात मी सहभागी असल्याचं Pankaja Munde म्हणाले. संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांशी आपण बोलणार असल्याचंही आश्वासन त्यांनी दिलंय. तर आरोपींवर कठोर कारवाई व्हावी अशी सुद्धा मागणी त्यांनी केली.
मी त्या लेकराचा जीव गेला यांच्याबद्दल दुःख व्यक्त करते. मी स्वतः देवेंद्र फडणवीसांना बोलले, मी स्वतः एसपींना बोलले आणि मी सांगितलं की याच्यामध्ये जोही कोणी दोषी असेल, जो खरा दोषी असेल, ज्यांनी खरंच त्याच्यामध्ये काम ह्या लेकराचा जीव घेतलाय त्याला कडक शिक्षा झालीच पाहिजे. हा माझा एखाद्याचा जीव घ्यायला तुम्ही काही ईश्वर आहेत का, असुर आहेत, राक्षस आहेत? हे चालणार नाही, हे आपल्या जिल्ह्यात चालणार नाही, याचं राजकारण सुद्धा चालणार नाही आणि अशा प्रकारचं वर्तन सुद्धा हे चालणार नाही. त्या मुलाचा जो हत्या झाली, मृत्यू झाला, त्याच्याविषयी मी तीव्र तीव्र पहिले तर मी त्या हत्येविषयी संताप व्यक्त करते आणि मृत्यूविषयी माझ्या हृदयातून वेदना, दुःख आणि शोक व्यक्त करते. त्यांच्या कुटुंबाच्या दुःखात मी पूर्णतः सहभागी आहे. माझा परिवार, मी त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहू. मी स्वतः मुख्यमंत्र्यांची भेट घेईन, त्यांच्याशी चर्चा करीन आणि त्यांना न्याय मिळवून.
अजून अटक केलेली नाही.
एखाद्या पाशवी हत्या करणाऱ्या व्यक्तीवर व्हायला पाहिजे तीच कारवाई झाली पाहिजे. या हत्या ज्यांनी त्या बिचाऱ्या पोराची केली, निर्घृण हत्या, त्याला शिक्षा झालीच पाहिजे आणि त्याचा तपास यंत्रणांनी केला पाहिजे. ही मागणी सगळ्यात आधी या राज्यात मी केलेली आहे आणि त्याच्याबद्दल पूर्णपणे आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. माझ्या बीडच्या त्या तरुण सरपंच, तो माझं काम करत होता, माझ्या बूथचं काम करत होता, माझ्याशी अटॅच होता, माझ्या पक्षाशी संबंधित होता. त्या मुलाची निर्घृण हत्या झाली. मी त्याच दिवशी, ज्या दिवशी ही घटना घडली त्याच दिवशी व्यक्त झाले. तिथे मी जिल्ह्यामध्ये पण त्यांच्याशी व्हिडिओ कॉल मार्फत बोलले, कारण पूर्ण राज्यभरातून वेगवेगळ्या संघटना तिथे दाखल झाल्या होत्या. तर त्यांनीच मला विनंती केली की ताई, आम्हाला माहिती आहे तुमची आमच्याविषयी भावना, आमच्याविषयी प्रेम, तर तुम्ही हे सगळ्या परिस्थितीत कोणी उगीच त्याच्यात काहीतरी फाऊल प्ले करेल, तुम्ही आता आम्हाला नाही भेटला तरी चालेल. मी त्याच्यावर सगळ्यात पहिले मागणी या राज्यामध्ये कोणी केली असेल की SIT लावा, तर ती मी मागणी केली गोपीनाथ गडावर मुंडे साहेबांच्या जयंतीच्या दिवशी. आणि त्या क्रूर प्रकरणाविषयी मी तीव्र संताप आणि निषेध केलेला आहे. आणि आता गृहमंत्री आणि मुख्यमंत्री दोन्ही देवेंद्रजी असल्यामुळे ते त्याच्यामध्ये जातीने लक्ष घालून न्याय भूमिका घेऊन त्या माझ्या लेकराला न्याय देतील, कारण तो माझा बूथ प्रमुख होता, तर माझ्यावर काम करत होता देशमुख, तो माझ्याबरोबर एक चांगला सरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्याच्या घरच्यांना न्याय देतील असा मला विश्वास आहे.
काल परवा पंकजाताईंनी स्पष्ट भूमिका घेतली की जर कुणी याच्यामध्ये सहभाग घेतला असेल, नाही तर याच्यामागे जे कुणी असतील त्यांच्यावर कडक कारवाई ही झाली पाहिजे. सीआयडीकडे सुद्धा हा विषय गेला पाहिजे, त्याचं स्वागत केलं पाहिजे. कैलासवासी मुंडे साहेबांनी जी भूमिका आज घेतली असती तशीच भूमिका ही पंकजाताईंनी घेतलेली आपण सगळ्यांनी बघितली.
व्हिडिओ कॉल झाला होता घरच्यांसोबत ताईंचा.
काय झालं बोलून?
की न्याय मिळाला पाहिजे वगैरे, ते घरी बोलले होते वहिनीला, वहिनीसोबत, माझ्यासोबत.
त्यांनी सांगितलं की आरोपी कुणी असो त्याला ताब्यात घेतलं पाहिजे, कठोर शिक्षा झाली पाहिजे.
त्यांनी सांगितलं, त्यांनी पोस्ट पण केली होती दुसऱ्या दिवशी.
मस्साजोग हत्या, परळी अपहरणाचा तपास विशेष यंत्रणेमार्फत व्हावा, भाजप आमदार पंकजा मुंडे यांनी शासनाकडे ही मागणी केली आहे. या दोन्ही घटनांसंदर्भात पंकजा मुंडे मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार आहेत. दोन्ही घटनांचा तपास विशेष यंत्रणेमार्फत व्हावा अशी मागणी पंकजा मुंडेंनी केली.
मस्साजोगच्या सरपंच हत्या प्रकरणावर मंत्री पंकजा मुंडे काय म्हणाल्या तेही पाहूया.
त्याच्यावर सगळ्यात पहिले मागणी या राज्यामध्ये कोणी केली असेल की SIT लावा, तर ती मी मागणी केली गोपीनाथ गडावर मुंडे साहेबांच्या जयंतीच्या दिवशी.